नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. sayali अजून रूममध्ये आलेली नसते, त्यामुळे arjun आता sayali ला खुश करण्यासाठी सगळी रूम अतिशय छान अशी स्वच्छ करून ठेवतो आणि म्हणतो की चला सगळं फिट आहे, सगळं व्यवस्थित आहे, आता मात्र मिसेस sayali आल्यावर खूप खुश होतील. तेवढ्यातच sayali तिथे येते. sayali बघते की अरे वा, रूम तर मस्त चकाचकानी छान दिसते. तर arjun ला ती म्हणते की अरे बापरे, तुमचा लॅपटॉप बंद पडला वाटतं. arjun म्हणतो की काय? sayali म्हणते की जेव्हा जेव्हा मी रूममध्ये येते तेव्हा तर तुम्ही लॅपटॉप घेऊनच बसलेला असतात आणि आज मात्र साफसफाई केली म्हणून म्हटलं की तुमचा लॅपटॉप वगैरे बंद पडला की काय? arjun म्हणतो की व्हेरी फनी हा, परंतु आज माझा मूड खूप छान आहे, माझा मूड खूप चांगला आहे, त्यामुळे मी रूम आवरून ठेवली आहे. sayali विचारते की अरे बापरे, पण एवढा कसला आनंद झालाय तुम्हाला? तेव्हा arjun आता sayali ला बेडवर बसवतो आणि स्वतः खाली. sayali ला तो म्हणतो की मिसेस sayali, तुम्हाला माहिती आहे ना, माझा आनंद माझ्या घरच्यांच्या आनंदामध्ये आणि आज फक्त तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे आपल्या घरचे किती जास्त खुश आहेत. sayali म्हणते की नाही सर, माझ्यामुळे नाही तर प्रतिमा आत्या परत आलात ना म्हणून सर्वजण खूप खुश आहे. arjun म्हणतो की अहो पण प्रतिमा आत्याला घरी कोणी आणलं? तुम्ही आणलं आणि मग सगळ्यांच्या चेहऱ्यावरची जी खुशी बघायला भेटते ती कोणामुळे आहे? तुमच्यामुळेच आहे. इकडे प्रिया ही तिच्या रूममध्ये आलेली असते. प्रिया फार चिडचिड करत असते, तिला फार राग आलेला असतो आणि रागारागात ती लावते फोन नागराजला. नागराज म्हणतो की बोल, काय म्हणतेस, तिकडं सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा प्रिया म्हणते की इथं काहीही व्यवस्थित चालू नाहीये. या सुभेदारांचं तर चांगलंच चाललंय, परंतु आपल्याला मात्र एकामागून एक भूकंप येत आहे. नागराज विचारतो की नक्की काय झालंय प्रिया? इथं रविराज किल्लेदारांनी हे सुभेदार मिळून ना गाणं गाताय, एकमेकांना मिठ्या काय मारताय आणि तुम्हाला सांगते की अहो मी त्या प्रतिमाला बजावून आले होते की अंताक्षरीच्या कार्यक्रमामध्ये तू येऊ नकोस म्हणून, गप रूममध्ये बसून राहायचं, परंतु नाही, त्या किल्लेदारचं आणि sayali चं गाणं ऐकून आली ती बाहेर. नागराज म्हणतो की ही प्रतिमा ना आता माझ्या डोक्यात जायला लागली. हा, मला एक गोष्ट कळत नाही की तिला काही आठवत नाही, पण ती दादापासून आणि sayali पासून लांब का जात नाही, त्यांना चिकटून का आहे? म्हणते की काय ते फॅमिली बॉन्ड म्हणतात ना, तसं काहीतरी असेल. त्या मायलेकीचं तर मला काही कळतच नाहीये, त्या दोघींनाही त्यांचं नातं माहीत नाहीये, परंतु सतत मात्र एकमेकीला चिकटून असतात. आणि असं ब सॉरी आणि असं बोलताच प्रिया मागे वळून बघते तर मागे रविराज उभा असतो आणि रविराजला तिथे बघून प्रियाच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. प्रिया आता प्रचंड घाबरलेली असते कारण रविराज समोर उभा असतो. इकडे arjun हा sayali ला म्हणत असतो की खरंच तुम्ही प्रतिमात्याची किती काळजी करता, प्रतिमात्यावर तुम्ही किती प्रेम करता आणि म्हणूनच ती एक एक स्टेप आता आमच्या जवळ यायला लागली आहे. sayali म्हणते की हो, आज त्या जुनी गाणी ऐकून बाहेर आल्या हे नक्कीच एक पाऊल पुढे आहे. arjun म्हणतो की मिसेस sayali, परंतु या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळेच पॉसिबल झाल्या.
sayali म्हणते की नाही हो सर. arjun म्हणतो की नाही नाही, पण मला असं वाटतं की तुमच्यामध्ये आणि प्रतिमा आत्यामध्ये काहीतरी बॉन्ड आहे, तुमच्यामध्ये ना काहीतरी असं नातं आहे, आई मुलीचं नातं. arjun जेव्हा असं बोलतो तेव्हा sayali ही अर्जुनकडे बघत असते. आता sayali ही फारच भावूक झालेली असते. अर्जुनला ती म्हणत असते की आई आणि मुलीचं काय नातं असतं हेही मला माहीत नाहीये सर, मला तर माझ्या आईचा स्पर्श सुद्धा आठवत नाही, परंतु जेव्हा प्रतिमा आत्या माझ्याकडे बघतात ना तेव्हा मला असं वाटतं की माझी आई सुद्धा माझ्याकडे असंच प्रेमाने बघत असेल आणि माझ्या आईचा स्पर्श सुद्धा प्रतिमा आत्याच्या स्पर्शासारखा असेल. पण असं म्हणून sayali रडायला लागते. तेव्हा arjun विचारतो की पण काय मिसेस sayali? तेव्हा sayali म्हणते की पण मी एवढी नशीबवान असेल का? प्रिया बघा ना किती भाग्यवान आहे की आश्रमामध्ये राहून सुद्धा तिला तिची आई भेटली. मला तर असं वाटतं की फक्त एकदा फक्त एकदा माझ्या आईला भेटावं, आईच्या पायांना स्पर्श करावं आणि तिला भेटावं. मला फक्त एकदा तिने मिठी मारून जवळ घ्यावं, फक्त एकदा, असं म्हणून sayali रडायला लागलेली असते. sayali जेव्हा रडत असते तेव्हा अर्जुनलाही खूप वाईट वाटत असतं. sayali अर्जुनला विचारते की सर मला माझी आई परत भेटेल का हो? sayali जेव्हा असं बोलणं करते तेव्हा अर्जुनला फार वाईट वाटलेलं असतं. अर्जुनकडे त्याचे आई बाबा आहे परंतु सायलीकडे नाहीये म्हणून अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि सायलीचे तो डोळे पुसत असतो. arjun सायलीचे डोळे पुसत असतो तेव्हा सायलीचं लक्ष जातं की sayali सुद्धा फार प्रेमाने अर्जुनकडे बघत असते. त्यानंतर सायलीच्या थोडं लक्षात येतं, मग sayali भानावर येते. arjun म्हणतो की काही नाही, तुम्ही फक्त रडत होता ना म्हणून मी तुमचे डोळे पुसत होतो. तेव्हा sayali म्हणते की काही नाही सर, it's okay. परंतु सायलीला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं आणि sayali तरीसुद्धा रडत असते. आता रडत रडतच उठते आणि कपाटामधून उशा काढत असते. arjun मनात विचार करतो की मिसेस sayali, मला माहिती आहे की तुम्हाला खूप वाईट वाटतं की तुम्हाला तुमचे आईबाबा नाही आहेत, तुमचे आईबाबा तुमच्या सोबत नाही आहेत, परंतु तुम्ही काळजी करू नका, तुमची आईबाबांची कमी मी पूर्ण करेल, मी भरून काढेल. अँड I promise you की नवरा म्हणून मी कधीही कमी पडणार नाही, परंतु तुम्ही माझं प्रेम ॲक्सेप्ट तर कराल ना? या सगळ्या गोष्टींचा विचार करून अर्जुनच्या देखील डोळ्यात पाणी आलेलं असतं. इकडे रविराज हा डायरेक्टली समोरच येऊन उभा राहिलेला असतो, त्यामुळे प्रिया ही खूप घाबरलेली असते. बरं, नागराज हा फोनवर बोलत असतो. नागराज तिला म्हणत असतो की काय ग, दादाला काही संशय तर आला नाहीये ना तुझ्यावर, दादाला काही कळलं तर नाहीये ना? तेव्हा प्रिया एक नाही दोन नाही, प्रिया तर शॉकमध्ये असते आणि ती रविराजकडे बघत असते. परंतु नागराजला मात्र या सगळ्या गोष्टी कुठे माहीत असतात. नागराज म्हणत असतो की काय झाले प्रिया, तू बोलत का नाहीयेस आणि कट का करून टाकलायस? आता नागराजलाही काही कळत नसतं की ह्या प्रियाने अचानक फोन का कट केलाय. तर रविराज प्रियाला विचारतो की काय ग, मैत्रिणीसोबतच बोलत होती ना? तेव्हा प्रिया म्हणते की हो बाबा, मैत्रिणीसोबतच बोलत होते. प्रिया खूप घाबरलेली असते.
रविराज म्हणतो की अगं मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं. आता प्रिया घाबरलेल्या अवस्थेतच म्हणत असते की हो बाबा बोला ना, काय बोलायचं होतं तुम्हाला माझ्याशी. त्याचवेळी पुन्हा एकदा नागराजचा फोन प्रियाला येत असतो. तर प्रिया पुन्हा एकदा नागराजचा फोन कट करून टाकते. रविराज प्रियाला म्हणत असतो की अगं बोलून घे ना, तुझ्या मैत्रिणीचा जर महत्त्वाचा फोन असेल तर बोलून घे तू. प्रिया फोन बेडवर टाकून देते आणि म्हणते की बाबा नाही हो, तुमच्याशिवाय मला दुसरं कोणी महत्त्वाचं नाहीये, प्लीज तुम्ही बोला ना, तुम्ही बसा. तेव्हा रविराज म्हणतो की नाही ठीक आहे, खरं तर तन्वी तुझ्याशिवाय मला माझं मन मोकळं करण्यासाठी, माझ्या गोष्टी शेअर करण्यासाठी दुसरं कोणीच नाहीये. मला माहिती आहे की जशी माझी बायको माझ्यापासून दुरावली आहे तशी तुझी आईसुद्धा तुझ्यापासून दुरावली आहे. प्रिया म्हणते की हो ना बाबा, ती आपल्याला ओळखत नाहीये, त्याचा जितका त्रास मला होतोय तितका त्रास तुम्हाला देखील होतोय. रविराज प्रियाला म्हणत असतो की खरं म्हटलं तर आमचं नातं खूप घट्ट होतं ग, पण आज जेव्हा मी तिच्या आवडीचं गाणं म्हटलो तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी होतं, परंतु तिच्या डोळ्यात मात्र माझ्याबद्दल ओळखही नव्हती ग. प्रिया म्हणते की हो ना, आणि त्या sayali शी काही संबंध नसताना, त्या sayali चा काहीही संबंध नसताना बाबा आईने फक्त sayali ला मिठी मारली. रविराज म्हणतो की खरं तर तिच्या डोळ्यातला कोरडेपणा मी नाही सहन करू शकत ग, परंतु माझं जाऊ दे, तिने ॲटलिस्ट तुला तरी स्वीकारायला हवं. प्रिया नाटकं करत रविराजला म्हणत असते की बाबा बाबा आपण सगळी तयारी करतोय ना, मग मला माहिती आहे, माझी खात्री आहे की आईची मेमरी सुद्धा लवकर परत येईल. तुमच्याबद्दलचं प्रेम, माझ्याबद्दलची माया, तिला सगळ्या गोष्टी नक्की आठवतील बघा, तुम्ही अजिबात या सगळ्या गोष्टींची काळजी करू नका हा, असं प्रिया नाटकेपणाने रविराजला म्हणत असते. रविराज म्हणत असतो की जर तुझ्यासारखी मुलगी माझ्यासोबत असेल तर मला कसली आली आहे काळजी. त्या लगेचच आता रविराजला हक करते, रविराजला मिठी मारते. रविराज भावूक झालेला असतो. प्रिया मनात विचार करत असते की बघ मी तुझी मुलगी आहे की नाही असा तुला डाऊट येत होता ना, बघ मी तुला कसं गुंडाळलं, तसंच तुझ्या त्या अर्ध्या मेंदूच्या बायकोला सुद्धा कशी गुंडाळून ठेवते ना बघच तू आता, तिला काहीही आठवणार नाही याची जबाबदारी मी स्वतः घेतीये. सकाळी सकाळी हॉलमध्ये सर्वजण चहा घेत असतात. अश्विन म्हणत असतो की यार काल रात्री खरंच खूप मज्जा आली, सगळ्यांनी खूप धमाल केली, डॅड तुम्ही अजूनही जरा फिल्मीच आहात बरं का. तेव्हा प्रताप हसतच म्हणत असतो की मग विषय का माझा. कल्पना तेव्हा किचनमध्ये असते आणि म्हणते की हा आपण आता हिरो नाही राहिले, हा हे हिरोसारखं काही वागत नाही. तेव्हा प्रताप म्हणतो की कोण म्हटलं तुला हिरो नाहीये मी, अगं मी तर रोमॅन्टिक हिरो आहे. सगळेजण हसायला लागतात. अश्विन म्हणत असतो की डॅड परंतु तुम्ही जर नवी गाणी म्हटली असती ना आणि जुनी गाणी म्हटली असती ना तर मात्र आपण शंभर टक्के जिंकलो असतो. तेव्हा arjun म्हणतो की अरे अश्विन, हा खेळ खरं तर हार जीतचा नव्हताच, प्रतिमा आत्या स्वतःहून बाहेर आली तर झालं आपलं काम. पूर्णाआजी म्हणते की हो ना, शेवटी sayali च्या प्रयत्नांना यश हे आलंच. प्रिया रविराजला विचारते की बाबा बाबा तुम्ही ओके आहात ना, म्हणजे मगाचपासून तुम्ही काही बोलला नाहीत, काही घेतलं नाही म्हणून विचारलं.
रविराज म्हणतो की नाही नाही मी ठीक आहे. आता तेवढ्यातच तिथे प्रतिमा आलेली असते. प्रतिमा ही दारातच उभी असते, परंतु कोणाचंही प्रतिमाकडे लक्ष गेलेलं नसतं. आता कल्पना sayali ला म्हणते की sayali एक काम करते, प्रतिमाचा चहा नेऊन देते. तेव्हा sayali म्हणते की हो आई, लगेच जाते. इकडे महिपत हा नागराजला म्हणत असतो की अहो नागराज शेठ, काय आहे हे तुमच्या घरामध्ये, काय अंताक्षरीची पपलुगिरी चालली आहे? नागराज म्हणतो की महिपत, अरे पपलुगिरी असेल तुझ्यासाठी रे, परंतु ती sayali ना खूप शातीर आहे बरं का, हुशार आहे एकदम. ती जे काही हे अंताक्षरी वगैरे करतेय ना, बरोबर या सगळ्या गोष्टींचा फायदा करून घेतेय ती. त्यांना असं वाटतंय की हे सगळं असं बोलून गाणे वगैरे म्हणून त्या प्रतिमा वहिनीची मेमरी परत येईल, परंतु जर त्या प्रतिमा वहिनीची मेमरी परत आली ना तर आपलं काय होणार आहे ना हेच मला कळत नाही. महिपत म्हणतो की हो ना नागराज शेठ, तुमची वहिनी जर पोपटासारखी बोलायला लागली तर तुम्हाला खूप महागात पडेल. नागराज म्हणतो की काय बोलतोय महिपत तू, फक्त मला महागात पडेल? अरे फक्त मला कसं काय महागात पडेल, चेहरा तर तिने तुझा पण बघितलाय आणि तुला माहितीये का तिने चेहरा तर तुझा बघितलाय, त्यामुळे तू तिला माहितीये. माझा या सगळ्या गोष्टीशी काहीच संबंध नाहीये, माझा तर तिने काही चेहरा वगैरे बघितला नाहीये आणि माझे काय काळे धंदे आहे, मी काय करतो तिला काही माहित नाही. महिपत हसायला लागतो आणि म्हणतो की नागराज शेठ, ओ नागराज शेठ, अहो काय बोलताय तुम्ही, आता समजा तिने जर माझ्याकडे बोट दाखवलं तर मी काय गप्प बसणार आहे का? समजा मी जर खड्ड्यात पडलो तर तुम्हाला काय काठावर बसून मी माझी मज्जा बघून देणार आहे? मी अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला सुद्धा खड्ड्यात घेणार. मग नागराज महिपतला म्हणत असतो की अरे महिपत, महिपत अरे आपण एकाच फांदीवर लटकलो रे, अरे तुला कळतंय का, ती जर फांदी तुटली ना तर आपण दोघंही दणकन खाली पडणार आहोत. अरे आपल्या दोघांनाही खूप लागणार आहे आणि झाला तर दोघांचाही सत्यानाश होणार आहे, त्यामुळे आपण दोघांमध्ये भांडणं करून काहीच उपयोग होणार नाही. महिपत म्हणतो की असा कसा आपल्या दोघांचा सत्यानाश होईल, मी जो तुला उपाय सांगितलाय ना तो करायचा. नागराज म्हणतो की अरे पण तू सांगितलेला उपाय म्हणजे? तेव्हा महिपत म्हणतो की जे वीस वर्षापूर्वी केलं होतं ना तेच, तेव्हा ते सक्सेसफुल नव्हतं झालं, परंतु आता मात्र तेच करायचं. आता तुमच्या वहिनीचा मुर्दा पाडायचा, कारण तो आता पाडावाच लागणार आणि तो मुर्दा आपल्याला पाडावाच लागणार आहे आणि तो पाडणार सुद्धा मीच. महिपतच्या अशा बोलण्यावर आता नागराजने सुद्धा विचार केलेला असतो आणि प्रतिमाचा गेम करायचा असं त्यांनी ठरवलेलं असतं. इकडे प्रतिमा ही दारातच उभी असते. आता sayali ही प्रतिमाचा चहा घेऊन तिच्या रूममध्ये निघालेली असते आणि प्रतिमाला दारात बघून ती प्रतिमाला म्हणते की अहो प्रतिमा आत्या तुम्ही इथे, अहो मी तुमचा चहा घेऊन तुमच्या रूममध्येच येत होते. तेव्हा प्रतिमा तिला खानाखुणा करून सांगते की नाही, आजपासून मी रूममध्ये नाही, तुमच्या सगळ्यांसोबत चहा पिणार आहे. sayali म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही आमच्या सगळ्यांसोबत बसून चहा पिणार आहे, तेव्हा प्रतिमा हो म्हणते. सर्वांना खूप आनंद झालेला असतो. प्रतिमा आज सर्वांसमोर बसून आणि तेही स्वतःच्या मनाने ती आज सर्वांसमोर बसलेली असते आणि सर्वांसोबत ती आता चहा सुद्धा घेणार असते. सगळेजण खूपच खुश असतात. तर आता प्रतिमा जेव्हा बसायला येते तेव्हा arjun लगेचच रविराजच्या शेजारची खुर्ची बाजूला करतो आणि म्हणतो की प्रतिमा आत्या तू इथेच बस. परंतु प्रतिमा आत्या रविराज शेजारी न बसता पूर्णाआजी शेजारी बसते.
sayali म्हणते की काही हरकत नाही आणि मग ती प्रतिमाला चहा देते. प्रतिमा आता सर्वांसोबत बसून आता चहा घेत असते. सर्वजण प्रतिमाकडे खूप कौतुकाने बघत असतात. सर्वांना मनोमन प्रचंड आनंद झालेला असतो. कल्पना तर सायलीचा हातच पकडून उभी असते, परंतु प्रियाचं मात्र तोंड वाकडं झालेलं असतं, कारण प्रतिमाला एवढं धमकावून सुद्धा तिचा काहीच उपयोग झालेला नसतो आणि प्रतिमा सगळ्यांसोबत बसून चहा पित असते. सर्व टेबलवर शांतता पसरलेली असते, जे ते फक्त एकमेकांकडे बघत असतात. प्रतिमाला डाऊट होऊ नये म्हणून प्रतिमाकडे कोणी बघत नसतं, परंतु मनोमन मात्र सगळेजण खूप खुश असतात. प्रतिमाचा चहा पिऊन झालेला असतो. sayali प्रतिमाचा चहाचा कप घेण्यासाठी जाते, परंतु प्रतिमा म्हणते की नाही, मी स्वतः माझा कप ठेवून येईल. आता प्रतिमा तिचा कप ठेवण्यासाठी स्वतः किचनमध्ये गेलेली असते. प्रतिमा स्वतः किचनमध्ये जाऊन तिचा कप सुद्धा धुवून टाकते. सगळ्यांना खूप मोठा अचंबा लागलेला असतो की प्रतिमामध्ये एवढा कसा काही चेंज झाला. म्हणजे कालपर्यंत प्रतिमा साधी घरात यायला सुद्धा घाबरत होती, हॉलमध्ये सुद्धा येत नव्हती. आज मात्र तीच प्रतिमा स्वतःच्या मनाने किचनमध्ये गेलेली असते. एवढंच नाही तर आतापर्यंत सर्वांना घाबरणारी, नुसतं माणसांना बघून पळणारी ती प्रतिमा आज सर्व माणसांसोबत बसून चहा पित असते. प्रतिमा आता चहाचा कप धुवून तिथून निघून गेलेली असते. सर्वजण मागे हसत असतात. सर्वांना खूप आनंद झालेला असतो. पूर्णाआजी सायलीचा हात हातात घेऊन म्हणत असते की sayali, अगं एक एक दिवस खूप आनंदाचा उजाडतोय आपल्या आयुष्यात, एक एक दिवस दुसरा आनंद घेऊन येतोय. आणि आता प्रतिमाची पूर्णाआजी म्हणत असते की मला तर खूप आनंद झालाय की निदान प्रतिमाची भीती तरी कमी झाली आहे. खरंच प्रतिमाची भीती कमी झाली हे बघून खूप आनंद झाला. प्रताप म्हणतो की हो ना, थोड्या वेळाकरता का होईना तिला आपल्या सगळ्यांसोबत बसावं असं वाटलं, हेच खूप मोठं. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसांडून वाहत असतो. सर्वजण खूप खुश असतात. प्रतिमा आज सगळ्यांसोबत बसलेली असते. स-, प्रतिमाने सगळ्यांसोबत चहा घेतलेला असतो, त्यामुळे सर्वांच्या आनंदाला अगदी उधाण आलेलं असतं. परंतु प्रियाचा मात्र खूप मूड ऑफ झालेला असतो, कारण एवढे सगळे प्रयत्न करून सुद्धा प्रियाच्या हाती मात्र काहीच लागत नसतं. एवढं तिने प्रतिमाला धमकावलेलं असतं, एवढं सांगितलेलं असतं की ती sayali कशी तुझ्या विरोधात आहे, ती sayali कशी तुला त्रास देण्याचा प्रयत्न करते, घरातले सगळेजण तुझी मेमरी परत आणण्यासाठी तुला त्रास देऊ राहिलेत, या सगळ्या गोष्टी प्रियाने तिला सांगितलेल्या असतात. तरीसुद्धा प्रतिमाने मात्र प्रियावर काडीचाही विश्वास न ठेवता शेवटी सायलीवरच विश्वास ठेवलेला असतो. सायलीवरच विश्वास ठेवून आज ती सगळ्यांसोबत बसायला आलेली असते. त्यामुळे आता प्रियाला मात्र वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन असतं की जर का बाबा ह्या प्रतिमाला सगळ्या काही गोष्टी आठवल्या आणि प्रतिमाला समजलं की sayali ही माझी मुलगी आहे आणि प्रिया ही कोणीतरी बहुरूपी आहे, पाखंडी आहे, तर मात्र माझं काही खरं नाही.
आणि जर हिची मेमरी परत आली तर एका क्षणात ही ओळखेल मला की मी हिची मुलगी असूच शकत नाही म्हणून. sayali तर सगळं काही तिच्या मनासारखं करते, शेवटी sayaliचीच आई आहे ती आणि ती प्रतिमासुद्धा नुसती sayaliकडेच जाऊन पळते, तर माझा मात्र काही ठाव ठिकाणा लागणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी मोठं पाऊल उचलावं लागेल, लवकरात लवकर काहीतरी मोठं करावं लागेल, नाहीतर आपला या घरामध्ये काही ठिकाणा राहणार नाही. ना मी किल्लेदारांची राहीन, परंतु मी निदान सुभेदारांची तरी होऊ शकते, निदान arjunला माझ्या जाळ्यात अडकवून मी त्याची बायको तरी होऊ शकते. असं काहीतरी प्लॅनिंग आता प्रियाचं सुरू राहणार आहे. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. रक्षाबंधनाचा दिवस उजाडलेला असतो, घरामध्ये रक्षाबंधन असतं. आता प्रताप म्हणत असतो की आज रक्षाबंधन तर आहे, परंतु माझ्या बहिणीला आमचं नातंच आठवत नाही. sayali प्रतिमाला घेऊन आलेली असते. प्रतिमाने छान अशी साडी नेसलेली असते, दागिने घातलेले असतात. प्रतिमा खूप छान दिसत असते. प्रतिमाचं हे आगळं वेगळं रूप बघून सर्वजण खूप आनंदी झालेले असतात. तेव्हा sayali प्रतिमाला तिथे घेऊन येते. प्रतापला ती म्हणत असते की जरी त्या त्यांचं नातं विसरले असतील तरीसुद्धा आपल्याला मात्र त्यांच्यासोबत असलेलं नातं तर माहिती आहे ना. मग प्रतिमा आता प्रतापला राखी बांधते. तर तब्बल एकवीस वर्षानंतर प्रतिमा आता प्रतापच्या मनगटावर राखी बांधत असते. त्यामुळे प्रतापचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. घरात सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. एक आगळा वेगळा सोहळा पार पडत असतो. घरात अतिशय चैतन्याचं वातावरण असतं, सर्वजण सुखी असतात. परंतु पूर्णाआजीने मात्र आता सगळ्या गोष्टींचे लिमिट्स क्रॉस केलेले असतात. एवढं तिने sayaliला आपलेसं केलेलं असतं. आता कसलीही लाज न बाळगता आपण तिच्यापेक्षा मोठे आहोत हे कसलंही विचार न करता पूर्णाआजी आता sayaliच्या मनगटावर राखी बांधते. sayali म्हणते की पूर्णाआजी तुम्ही मला राखी का बांधताय? तेव्हा पूर्णाआजी म्हणते की खरं तर सगळ्या गोष्टी पार करून या घरातल्या नात्यांचं खऱ्या अर्थानं तू रक्षण केलंयस आणि म्हणूनच ही राखी मी तुला बांधतीये, कारण आतापर्यंत या घराचं रक्षण आणि या घरातल्या माणसांचं रक्षण तू केलंय आणि हे मी बघितलंय, त्यामुळे ही राखी तुझ्या हक्काची आहे आणि ही राखी मी तुला बांधतीये. असं जेव्हा पूर्णाआजी sayaliला म्हणते तर sayaliचे डोळे पाणावलेले असतात. sayali हा आनंद घेण्यासाठी जणू कित्येक दिवस वाट बघत होती. sayaliला ह्या आनंदाची खूप आतुरता होती, परंतु आज मात्र sayaliच्या आयुष्यात तो दिवस आलेला असतो. पूर्णाआजीने sayaliला ॲक्सेप्ट, परंतु sayali या घरची रक्षण करता आहे हा किताब सुद्धा आज sayaliला भेटलेला असतो. पूर्णाआजीने sayaliला जवळ घेतलेलं असतं. पूर्णाआजीचा sayaliचा तो बॉन्ड बघून सर्वजण खूप खुश असतात. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, परंतु नेहमीप्रमाणे प्रियाचं तोंड मात्र वाकडंच असतं, कारण प्रियाचं सगळं काही आता हातातून जात असतं. एक एक गोष्ट प्रियाच्या हातातून निसटत असते.
प्रियाच्या हातातून निसटून ती सायलीच्या हातामध्ये पडत असते. सगळं काही सायलीच्या पथ्यावर पडत असतं. त्यामुळे प्रियाला खूप राग येत असतो आणि जे काही प्रियाला वाटत असतं की आपल्यासोबत व्हावं ते सगळं सायलीसोबतच होत असतं. सगळ्यांचं अटेन्शन सायलीला भेटत असतं, सगळ्यांचं प्रेम सायलीला भेटत असतं, सगळीकडे sayali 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 आणि सायलीच सगळ्यांची फेवरेट असते. प्रियाला कोणी बघत नसतं आणि प्रियाला त्या गोष्टीचा खूप राग येत असतो. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you so much.